देवठाण येथील जलजीवन कामाची चौकशी करा, अजय शेळके यांची चौकशीची मागणी पालकमंत्री विखे पाटील यांच्याकडे करणार. अकोले तालुक्यातील देवठाण येथील 25 कोटीची जलजीवन मिशन अंतर्गत नळ योजना होत असून या कामात मोठा सावळा गोंधळ व गैरव्यवहार अधिकारी ठेकेदारी करीत असल्याने या कामाची चौकशी करावी अशी मागणी शिवसेनेचे उबाठा गटाचे विभाग प्रमुख अजय शेळके यांनी केली आहे. 2-3 दिवसापूर्वी श्री अजय शेळके व त्यांच्या सहकाऱ्यांनी देवठाण गावांतर्गत इंदिरानगर परिसरात कामाची पाहणी केली असता प्राथमिक आरोग्य केंद्र समोर व अंगणवाडी जवळ गटार खोदण्याचे काम चालू असताना पूर्वीची सांडपाणी वाहून नेणारी सिमेंटची पाईपलाईनचे काही पाईप काम चालू असताना तुटले आहे. ते तुटलेले पाईप नव्याने आणून तेथे बसवणं आवश्यक होतं, परंतु जलजीवनचे ठेकेदार यांनी या तुटलेल्या सिमेंट पाईपवर बारदान टाकून त्यावर सिमेंट माती वाळू टाकून बुजवलं आहे व त्या पाईपात गेलेली माती तशीच राहिली. त्यामुळे सांडपाण्याचे पाणी प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ व अंगणवाडी केंद्राजवळ भविष्यात लोक राहणार असल्याने त्या कामाचा बोजवारा उडाला आहे. याबाबत ठेकेदार अभिषेक आहेर नाशिक व RM Sanap Nanded यांना वारंवार सांगूनही काही उपयोग होत नाही व जलजीवनच्या डेप्युटी इंजिनियर अधिकारी, कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता व इतर अधिकारी यांना सांगूनही काही फरक पडत नाही. या कामावर नियुक्त केलेले खाजगी कंपनीचे अभियंता श्री सागर घुले यांना ठेकेदारांनी पाळलेले काही लोक दमदाटी करतात. त्यामुळे श्री घुले अभियंता मूग गिळून गप्प बसतात. अजय शेळके यांनी 2 महिन्यापूर्वी पाठवलेल्या निवेदनात जलजीवन खात्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे, परंतु त्यावर काही कार्यवाही होत नाही. म्हणून राज्याचे पालकमंत्री उद्या अकोले दौऱ्यावर येणार आहेत. त्यांना समक्ष भेटून जलजीवन कामाची चौकशी करण्याची मागणी पुन्हा करणार असल्याचे अजय शेळके यांनी म्हटलं आहे.